तर नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना आपल्या आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या अशा शुभेच्छा. आणि आज आषाढी एकादशी म्हणल्यावर अर्थातच सगळ्यांचे उपवास आहेत, लहानापासून मोठ्यापर्यंत. तर अनुन सुद्धा नुसता चहा पिलाय, बिस्किट खाल्लं नाही. तिला म्हणलं अगं आज उपवास आहे म्हणलं, तिनं सुद्धा बिस्किट खाल्लं नाही. तर चहा नुसता घेतलाय. आणि आमच्यात सुद्धा म्हणजे सगळ्यांच्यातच असेल म्हणा, सगळ्यांचा उपवास असतो. तर आमच्यात पण सगळ्यांचा उपवास आहे. देवपूजा वगैरे झाली आणि तुळशी वगैरे तर ना मी कालच तोडून ठेवल्या होत्या, का तर आज रविवार पण रविवारी पण तुळशी तोडायच्या नसतात आणि एकादशीला पण तोडायच्या नसतात. तर तुळशी वगैरे ना तुळशीपत्र मी काल सगळी तोडली होती. आणि आता छान अशी मस्त अशी देवपूजा वगैरे झाली. आणि आता अनु आणि अक्षू चाललेत बालसंस्कार वर्गाला. तर दर रविवारी आता नवीनच आपल्या इथं चालू झाले ना बालसंस्कार वर्ग. तर मग रविवार पण असतो आणि एक तास आपलं तेवढंच दिवसभरातला काहीतरी छान शिकायला मिळते. तर त्या दोघी चाललेत आणि मी बाहेर जरा चालले, तर म्हणून सगळं मी आवरले. आणि अजून काय फराळाचं वगैरे केलेलं नाही, फक्त चहा झालाय, देवपूजा, बाकीचं सगळी कामं राहिलेली आहेत. तर आता बाहेर जरा मी जाऊन येणार आहे, नंतर मग फराळाचं वगैरे बनवणार आहे. देवपूजा आजची बघा. जावा, चला आता आम्ही पण जातो. हम्म आणि आता आली ना मंदिरात जाऊन, तर टिक्का लावलाय अनुला, छान लावलंय की गंध. कोणी लावला? दीदी ना, दीदी होती तिथं, सगळ्यांना लावलं. आणि तुला प्रसाद दिला? काय दिलं प्रसाद? अ लेमन गोळी दिली. अय्या, आवडीचं दिलं की मग अनुला. हा, आवडीचं दिलं ना अनुला, आवडते ना लेमन गोळी? होय. हम्म तर उपवासाला भगरी करायला लागली मी. तर सगळ्यांनी उपवास धरलाय. आणि मिरच्या थोड्या आणि बटाटा डायरेक्ट फोडणी टाकणार आहे. मिरची बटाटा जरा कूट घालून ना फोडणी टाकायचं, छान लागते. थोडीशी बघू आमटी पण जमलं तर करणार आहे. शाबूचा त्रास होते म्हणून नाही मी शाबू तर बघू संध्याकाळ आता शाबूत करायचं, पोरींना शाबू आवडतोय. शाबूचं न इतका पित्ताचा त्रास होतो. तेल टाकलंय, तेलात मिरची आणि ना साल काढून बटाटा बारीक चिरलाय तो टाकलाय, ते जरा असं भाजणार आहे. आणि नंतर हे आपल्याला तेलात भाजायचे.
कुकरला ना एका शिट्टीत ते चांगली अगदी मऊ चांगली शिजते, जास्त किचकट होत नाही आणि कच्ची पण राहत नाही, अगदी चांगली शिजते. आणि ह्यात थोडंसं आता आपल्याला मीठ टाकायचं, म्हणजे बटाटाला मीठ लागतंय. मीठ मीठ. तर ना शेंगदाण्याची आमटी थोडीशी करणार आहे मी. शेंगदाणे भाजून ठेवले ते बारीक करते आणि आमटी करायची. हम्म शेंगा देऊ. हा तर धुवून घेतले मी, थोडी तेलात ना त्याला भाजायचं. मग आपल्याला पाणी किती लागेल त्याप्रमाणे ना ओतायचं आहे. आता तेलात चांगली भाजून घेते मी. आणि ह्यात शेंगदाण्याचं कूट पण टाकतात, शेंगदाण्याचं कूट, जिरे पण टाकतात काय काय जण. मी नाही जिरे टाकले फोडणीला, आता हल्ली जिरे खातात तूप, तर तेलाचीच टाकली फोडणी. तर अजून थोडं मीठ टाकणार आहे आणि थोडं कूट टाकणार आहे. मग अशी टाकलं होतं, पाणी टाकलं बघा मी. तर ना जरा सुटसुटीत व्हायसाठी कमीच पाणी घालायचं, म्हणजे अगदी ना सुटसुटीत होते. आणि भाजून बघितलं ना चांगलं की तरी पण सुटसुटीत होते. आणि शेंगदाण्याची मी आमटी करणार आहे, त्यामुळे ह्यात काही कूट नाही टाकत आता मी, फक्त बटाटे आणि मिरची टेस्टसाठी घातली. अशी डायरेक्ट जरी मीठ टाकून फोडणी टाकलं ना तरी चालतं, पण मी आपलं बटाटे आणि मिरच्या थोडंसं आपलं मिरच्या लांब लांब चिरून टाकल्यात बघा. आणि आता ह्या एका शिट्टीत ना चांगलं शिजते, बारीक गॅसवर एक शिट्टी करणार आहे आणि नंतर शेंगदाण्याची आमटी करणार. शेंगदाण्याचं बारीक केलं, त्यातच ना तांबडं तिखट आणि मीठ टाकणार आहे आणि ह्यात थोडं पाणी टाकून चांगलं बारीक करायचं आहे. आता बारीक करून घेते मी आमटीसाठी. तांबडं तिखट मीठ घातले, पाणी घातले कुटात ह्यात. आता ही बारीक पेस्ट अगदी मिक्सरला फिरवून घेते मी आणि मग फोडणी टाकते. आमटी करून झाल्यावर आता वेपर्स तळायचे. हम्म घे अनुला कच्चच पाहिजे. वेपर्स पण तळायचे, आमटी करते आणि मग वेपर्स थोडे आपले खायला तळायचे. तेल टाकले आता तेलात आमटीला तेवढं मी जिरे टाकले आणि थोडेसे मिरच्या टाकले.
आणि ना उकडलेले बटाटे पण टाकतात ह्या आमटीला, उकडलेला किंवा खिसून बटाटा. आणि आता आता ह्याच्यात पाणी घालायचंय आपल्याला. आता घट्ट आहे ना, पाणी घालते. तर जास्त घट्ट नसते शेंगदाण्याची आमटी ना, पातळच बरी वाटते खायला. आता पाणी घालते मी आणि उकळी आली की झाली आमटी आपली तयार. तर शेंगदाण्याची आमटी आणि भगर खूप छान लागतं बरं का. अक्षूला पण लावलंय, अनुला पण लावलंय है ना. बघू आज काय काय शिकवलं वर्गात?
काय नाही, म्हणजे ते ही घेतलं, अं, काय म्हणतात आपण ही घेतलं,
अभंग घेतले,
विठ्ठल रुक्माई बनवलेली आणि त्यांच्या त्यावेळेस गोडीवर.
काय तिला केळ दे की ग पिल्लू, माझं केळ मागते खायला होय ना सोना. तर उकळी आली बघा शेंगदाण्याच्या आमटीला मस्त अशी. आणि इकडे आता कुकर झाला की तयार झालं आता. तर भगर, शेंगदाण्याची आमटी आणि वेपर्स आहेत बघा, असा फराळ आहे आजचा. तर या सगळे फराळ करायला आता भाजी घेऊन आलोय आणि आता सगळीजण आम्ही बाहेर चालले बघा. आणि भाजी आणायला गेलो होतो. आणि आज ना आषाढ एकादशी असल्यामुळे जास्त ना शेतकरी असं नव्हतेच, जास्त आज बाजारच नव्हता भरलेला. भाजी घेऊन आलो आत्ताच आम्ही. अजून भाजी सगळे भरून ठेवायचे फ्रीजमध्ये, काय सुद्धा अजून ठेवलेलं नाही. तर सगळ्यांनी मिळून बाहेर जायचं ठरवलं होतं म्हटल्यावर मग फोन आला त्यांचा, जायचं आहे बाहेर. भाजी म्हणलं आता आल्यावर ठेवूया, त्यामुळे काय मी आवरलं नाही, तसंच ठेवल्यात पिशव्या आणल्या तशाने. इतकं वारं सुटलं होतं, केस ही जरा विस्कटले होते, पाणी पिलं, केस विंचरली. आणि आता पाणी पाहिजे तर अनुला ताण लागले, पाणी द्यायचं तिला, तर अनुला पाणी पाहिजे. बरेच दिवस झालं ना मावा मस्तानी खायला जायचं आम्ही, म्हणून आमचं चाललं होतं नियोजन, पण काय ते योगच येईना झाला होता. आणि आज आषाढी एकादशी आणि सगळ्यांचाच आमचा उपवास, सगळ्या मैत्रिणींचा. मग काय म्हणलं ठीक आहे आता उपवास आहेच तर आपण जाऊया. आणि मग उपवासामुळं ना आमचं जायचं म्हणजे फायनल झालं. आणि आम्ही सगळ्यांनी ठरवलं की चालतच जायचं, म्हणजे आपलं तेवढंच ना सगळे मिळून चालत जायचं म्हणजे मज्जा येते आपली, म्हणून आम्ही सगळेजण ना चालतच गेलो होतो.
आणि सगळ्या मुली पण आल्या होत्या आणि आम्ही पण सगळीजण असं चालतच गेलो. आणि मग तिथं प्रत्येकानं आपापल्या पसंतीचं मागवलं, कोणी मावा मस्तानी, कोणी मी तर बटरस्कॉच मस्तानी आम्ही सगळ्यांनीच घेतली. मुलींनी फक्त ना वेगळं त्यांच्या त्यांच्या पसंतीचं मागवलं होतं. आणि आम्ही मग सगळ्यांनी ना तिथं बसून मस्त असं एन्जॉय केलं आणि अर्थातच फोटो पण घेतले. फोटो तर घ्यायलाच पाहिजेत. फोटो भरपूर असे काढले आणि मस्त एन्जॉय केला. आणि नंतर मग आम्ही चालतच आम्ही घरी आलो. दुसऱ्या एका स्टेशनरी दुकानात पण आम्ही गेलो होतो, पण ते बंद होतं, त्यामुळं मग काही नाही, परत आलो घरी चालत.
झाले आता शाबू करणार आहे मी. आणि ना भाजीपाला हे भरून ठेवला. आम्ही बाहेर जाऊन आलो ना सगळेजण, कंटाळा आला, चालत गेलो आणि चालत आलो, त्यामुळं ना दमायला झालं थोडं, लांब पण होतं ना. आणि आल्यावर भाजी वगैरे भरून ठेवत बसले, कंटाळा आला. आणि सकाळी हे खाल्लं होतं, आता म्हणलं शाबू करे, नको आता म्हणलं भगर करायला, आता शाबू करणार आहे. बटाटे पण उकडलेत. तर हे बघा शाबू केलाय आता मी. तर शाबू वापरला की आता खाणार आहे आम्ही, फराळ करणार आहे. आणि तुम्ही पण सगळे या फराळ करायला. आता फक्त मी शाबूच केलाय, दुसरं काय नाही करत बसले. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की सांगा. शिका आणि पुढच्या आजच्या भाग संपूर्ण.
लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
बाय.
धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.
बाय.
<laughs>